किंवा तत्सम जे वाङ्मय आहे सगळं आणि याशिवाय पौराणिक वाङ्मय ज्याच्यामध्ये सगळे ग्रंथ म्हणजे हरिविजय, रामविजय, पांडव प्रताप वगैरे होते आणि ते पुराणाच्या पद्धतीनं जी मांडणी केली जायची सगळी, जो जो संस्कार होता तो संस्कार शरद पाटलांच्या एका लेखामुळे होऊन गेला. संस्कृत किंवा इंग्रजी वगैरे फारसं चांगलं नव्हतं त्या काळात, परंतु एका लेखामुळं आपण काहीतरी वेगळं आहे हे हे लक्षात आलं आणि मग बाकीचं सगळं वाचन झालं हळूहळू. पुढे योगायोगानं मी येवल्याला प्राध्यापक झालो आणि परदेशी सरांची भेट झाली, तेव्हा मला इथं पाहण्याचा योग आला आणि मी शरद पाटलांचा सहवास वारंवार भोगला. त्यांच्याबरोबरचं काय मग त्यांचं किती आघाड्यावर काम होतं तर, आणि किती आघाड्यावर माणूस किती संघर्ष करू शकतो, कुठल्याही प्रकारची साधनं नसताना सर्वहारांच्या मध्ये चळवळ उभी करणं आणि आपली वेगळी मांडणी करणं, सगळ्या गोष्टीचा वेगळा विचार करणं. त्यांनी सांस्कृतिक विचार केला. सांस्कृतिक जी हत्यारं किंवा सांस्कृतिक जी साधनं आहेत ती साधनं फार मोठं काम केलं. बाबासाहेबांनी दोन तीन ठिकाणी पुस्तकं बाबासाहेबांनी पण लिहिलेले सांस्कृतिक हे जे आहे संगीत असेल, नाटक असेल, साहित्य असेल, कविता असेल, कादंबरी असेल, कथा असेल, चरित्र, आत्मचरित्र, इतिहास लेखन, ऐतिहासिक याच्या संबंधातला जो विचार होता याचा सगळ्या म्हणजे गेल्या शंभर दीडशे वर्षापासूनचं जे वाङ्मयीन आणि साहित्यिक किंवा सांस्कृतिक विचारमंथन आहे, या सर्व विचारमंथनाला कलाटणी देणारी मांडणी अब्राह्मणी साहित्याचे सौंदर्यशास्त्र लिहून शरद पाटलांनी पहिल्यांदा केली. साहित्याच्या क्षेत्रातले जे अकॅडमिशियन आहेत किंवा त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांनी त्यापैकी कुणीही याला प्रतिवाद केला नाही आणि त्याला पाठिंबाही दिला नाही, त्याच्यावर चर्चाही केली बंद केली. त्याचं कारण काय आहे तर आपण गेल्या दहा पंधरा वीस पंचवीस वर्षापासूनचं जे वातावरण पाहतो बदललेलं वाङ्मय क्षेत्रात, तसं म्हटलं तर ते वरवर दिशाहीन आहे. कुठल्याही एका बाजूनं आश्वासक असं नाही. एक प्रकारचं अराजक त्या क्षेत्रात आहे. साहित्य संमेलनं बघा, कवी संमेलनं बघा, त्याच्यावर येणारं लेखन बघा, त्याच्यावरची असलेली समीक्षा बघा. असा एक तीस चाळीस पन्नास वर्षापूर्वी सरळ दोन भाग तरी होते. उपयुक्ततावाद मानणारा, आपण ज्याला जीवनवाद किंवा वादिक्ती वगैरे म्हणतो, शरद पाटलांनी जो आधी ठासून मांडलेला आहे, ती विचारसरणी होती. आणि दुसरी इंग्रजी, संस्कृत आणि काही इतर भाषा, म्हणजे ज्याच्यामध्ये उर्दू वगैरे येईल, पर्शियन येतील, या भाषांमधला जो साहित्य विचार होता त्याचं एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न करणं किंवा भारतीय साहित्य विचारच फार चांगला आहे असं म्हणणं, संपूर्णपणे पक्षपाती भूमिका घेऊन फुल्यांच्या नंतरची जी पिढी आहे, ज्यांना आपण मराठी कवितेचे जनक वगैरे म्हणतो, त्याच्यानंतर बालकवी आहेत, गोविंदाग्रज आहेत वगैरे वगैरे सगळे कुसुमाग्रजापर्यंतची मंडळी आहे, नंतर रविकिरण मंडळाचे लोक आहेत, त्याच्यानंतर अगदी पन्नाशीच्या पुढच्या काळामध्ये फक्त एखादे नारायण सुर्वे येतात, एखादे वामन कर्डक येतात, त्याच्या आसपासच्या काळात एखादे अण्णाभाऊ साठे येतात, परंतु हे दखलपात्र नाही. सुरुवातीला शरद पाटलांनी ज्या काळात लिहायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी निवड साहित्यावर जे लिहिलेलं आहे, अब्राह्मणी साहित्याचे सौंदर्यशास्त्र याशिवाय त्यांनी गिरीश कर्नाड, त्यांनी बाबूराव बागुल, त्यांनी आनंद यादव, त्यांनी संत तुकाराम आणि शेवटच्या काळात जे अपूर्ण राहिलं किंवा लिहायला घेतलं होतं, त्याच्यावर चर्चा चालू होती, ते होते चक्रधर स्वामी. चक्रधरांवरती त्यांचं लेखन एक पंधरा वीस पानाच्या पुरतं झालेलं पुरतं झालेलं आहे. शेवटचा जो काळ. भारतीय परंपरेमध्ये अगदी सुरुवातीच्या काळापासून, म्हणजे अगदी पाणिनीच्याही आधीपासून, अभिजात संस्कृताचा जो काळ आहे किंवा त्याच्यानंतरचा काळ आहे किंवा सगळ्या प्राकृत भाषांमध्ये साहित्य निर्माण होण्याचा काळ आहे, नंतर मराठीमध्ये साहित्य निर्माण होण्याचा काळ आहे, साधारणपणे अकराव्या बाराव्या शतकाच्या नंतर. या सर्व काळामध्ये साहित्यात शरद पाटील सांगतात त्या प्रकारच्या दोन छावण्या अस्तित्वात होत्या. शरद पाटलांनी त्यांना ब्राह्मणी अब्राह्मणी म्हटलेलं.
त्याचा आधार काय होता? शरद पाटलांनी या पुस्तकात आणि आधी एक दोन ठिकाणी सांगितलं की प्राकृतांचं जे प्राकृत साहित्याचं संस्कृत पूर्व किंवा संस्कृतच्या आधी जे जास्त प्रतिष्ठित होतं त्या साहित्याचं प्रयोजन, त्या साहित्याचं सौंदर्यशास्त्र निश्चित होतं, फक्त ते काळाच्या ओघात दुर्लक्षित गेलं होतं. आणि तो होता बौद्ध दार्शनिक दिङ्नाग. भारतीय साहित्यशास्त्र कोणाचं होतं? ते होतं अभिनव गुप्ताचं, ते होतं भरतमुनीचं, ते होतं राजशेखराचं. त्यांनी रसविचार सांगितला, त्यांनी सौंदर्य विचार सांगितला, त्यांनी आस्वादाच्या प-, परी सांगितल्या. परंतु या सर्व साहित्याचं वाचन, या सर्व साहित्याचं आकलन, या सर्व साहित्याची आस्वादन ही करणारी जी मंडळी होती किंवा ही जी प्रज्ञा होती, ही जी प्रतिभा होती, तिला वर्णांची मर्यादा होती, म्हणून ते पक्षपाती होते. स्त्री त्या साहित्याचा विषय असे, परंतु तिला लिहिता किंवा तिला आस्वादता येत नव्हतं. नायिका कशी असली पाहिजे, नायक कसा असला पाहिजे, तो कोण असला पाहिजे, जातीनं कोण असला पाहिजे, खलनायक नायक कसा असला पाहिजे, तिथे काय झालं पाहिजे, ते या सर्व संबंधामध्ये संस्कृतचे जे सौंदर्यशास्त्रज्ञ होते किंवा जे मीमांसाकार होते त्यांची मांडणी पूर्णतः पक्षपाती असायची. श्रमातून, निर्मितीतून ज्या जे निर्माण होतं तर ते तो ज्या, ज्या, ज्या ठिकाणी जशा प्रकारचा आधार असेल त्या ठिकाणी निर्माण होणारं जे सौंदर्य ते वेगळं आहे. मग आर्य आले, आर्यांनी संस्कृत आणलं वगैरे आपण म्हणतो आणि नंतर त्यांनी त्यांच्याबरोबर त्यांच्या साहित्यविषयक धारणा आल्या, त्याला सौंदर्यशास्त्र. फरक किती होता? उदा-, साधं उदाहरण की गोरा रंग, गोऱ्या रंगाची अनेक वर्णनं संस्कृत महाकाव्यांच्यामध्ये आहेत. संस्कृताला न अनुसरणाऱ्या सा-, साहित्यामध्ये काळा वर्ण, काळ्या वर्णाचा ठसठशीतपणा, सावळा रंग, अगदी निळघळासारखा रंग, असं वर्णन करणारी, असं उपयोजन करणारी प्रचंड मोठी कविता मराठीमध्ये आहे. एका मूर्तीवर जेवढी कविता, जेवढे अभंग ते भावकाव्याचे निर्माण झालं, ती मूर्ती काळी आहे. सगळ्या लोकगीतामध्ये सावळी अंबाबाई, विठ्ठल तर सावळाच आहे. कोणतीही मातृदेवता आणि कोणताही क्षेत्र क्षेत्र देव हा रंगानं गोरा नाही. कृष्णापासून विठ्ठलाला कृष्णाशी जोडण्याचं कारण ते आहे, तो काळा आहे कारण तो गवळी आहे. या दृष्टीनं ह्या सगळ्या पौराणिक महापुरुषांच्याकडे किंवा पात्रांच्याकडे, महाकाव्यातल्या पात्रांच्याकडे पाहण्याची दृष्टी होती. परंतु दिग्नागाच्या सौंदर्यशास्त्राचं, त्यांच्या विचाराचं अनुकरण वारकरी संतांच्या पर्यंत सगळे लोक करतात हे ठामपणानं म्हणता येतं. आणि हे मराठीमध्ये पहिल्यांदा ठसठशीत मांडण्याचा प्रयत्न शरद पाटलांनी केला. या अंगानं सुद्धा शरद पाटलांच्या सौंदर्यविषयक विचाराची नीट मीमांसा, नीट मांडणी करण्याची गरज आहे. अजून त्यांना प्रस्थापित व्यवस्थेनं किंवा ज्याला केंद्रीय साहित्य विचार म्हणतो त्यांना मान्यता दिलेली नाही आणि ते काम नीट समजून घेऊन आपल्याला करायचं. शरद पाटलांच्या संबंधात, त्यांच्या साहित्याच्या संबंधात आज दिवसभर विचारमंथन होणारच आहे. त्यामुळं शरद पाटलांच्या शताब्दीच्या निमित्तानं कोणकोणत्या प्रकारच्या विचारावर गंभीरपणानं आपण मंथन केलं पाहिजे या संबंधातली एक प्राथमिक चर्चा या ठिकाणी मी आपल्यासमोर ठेवतो आणि या चर्चासत्राचं, या दिवसाच्या दिवसभराच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. धन्यवाद.